तरी तुला कोणत्या दिग्दर्शकांसोबत काम करण्याची इच्छा होती त्यावेळेला?
नाही, त्यावेळेला नाही. मला आत्ता दिग्दर्शक, हां, मला महेश मांजरेकर बरोबर काम करायची खूप इच्छा आहे.
अच्छा. अच्छा, का?
कारण त्याचे फिल्म्स वेगळ्या असतात, चांगल्या असतात.
हां, हां.
त्यामुळे मला खूप आवडेल त्याच्याबरोबर काम करायला.
हां. हां.
परत प्रवीण दर्डे ना, त्यांच्याबरोबर मला काम करायला खूप आवडेल.
हां. हां.
कारण का तर त्यांचं मी देऊळ बंद फिल्म पाहिली.
अच्छा.
ती मला 10 ते 15 वेळा मी ती फिल्म पाहिली आहे.
अरे!
मला इतकी आवडते ती फिल्म.
अच्छा, का? हां.
डायलॉग्स सगळं, इव्हन त्यांची पहिली फिल्म का कुठली तरी एक फिल्म होती, ती पण मला प्रचंड आवडली होती.
हां.
किंवा त्या माणसाचं भाषेवरचं आणि डायलॉगचं हे आहे ना, ते खूप चांगलं आहे आणि दिग्दर्शन पण त्यांचं खूप चांगलं आहे असं मला वाटतं.
मेकिंग. हां, हां. हां. हां, हां, हां.
तर त्यांच्याबरोबर पण मला काम करायला आवडलं असतं किंवा आवडेल पुन्हा कधी चान्स आला तर.
हां, हां, हां. आताही ते फिल्म बनवतच आहेत ना महेश मांजरेकर काय किंवा
हां. महेश मांजरेकरबरोबर माझं प्रत्यक्ष, उलट अजित असताना आम्ही कधी-कधी समोरासमोर यायचो.
हां.
पण जास्त बोलणं नाही झालं माझं कधी.
हां.
आणि आता तर काय, he is a top director.
हां.
त्यामुळे त्यात माझा विचार आणि त्यांच्या अवतीभोवती इतकी माणसं आहेत, कलाकार मंडळी.
हां.
Why he will think about me?
नाही, पण महेश मांजरेकरला समजा एखादा रोल सूट वाटला, की अरे हे चारूला आपण द्यावा, तर नक्कीच तो कम्युनिकेशन किंवा कॉन्टॅक्ट.
हां, हां. नाही, तसं केलं तर मला आनंदच होईल.
हां.
कारण मला I will love to work with him.
हां, हां, हां.
Praveen दर्डेच ना, मी त्यांचं नाव तरडेंबरोबर.
हां, हां. म्हणजे तू आजचा मराठी सिनेमा पाहतेस.
हां, मला आता मी बऱ्याच फिल्म्स बघते. इव्हन सचिन गोस्वामी, आता त्यांनी गुलकंद केली आहे.
हां.
त्यांचं जत्रा मला फार आवडतं. महाराष्ट्राची हास्य जत्रा.
हां, असं, असं, हां.
आपल्या सगळ्यांनाच कोरोनाच्या काळामध्ये त्याने तगवलंय.
हां. हां, हां.
त्यामुळे त्यांच्याबरोबर सुद्धा मला कधी काम करायची संधी मिळाली, कारण त्यांनी एक अत्यंत उत्कृष्ट फिल्म दिली आहे.
हां. हां.
प्रसाद ओक खूप चांगला दिग्दर्शक आहे.
हां. हां, अभिनेता आणि दिग्दर्शक दोन्ही आहे.
आणि हा त्याने आम्ही एकदा फार पूर्वी दूरदर्शन, तेव्हा तो नुकताच आला होता मला वाटतं पुण्याहून मुंबईत.
हां. हां.
तर त्यावेळेस मी आणि प्रदीप पटवर्धन आम्ही एक असे त्यांनी एक प्रोग्राम सुरू केला होता, प्रसाद ओक कोणाबरोबर तरी होता. तर आमचे दर असे मंगळवार, बुधवार असे कार्यक्रम यायचे.
हां. हां.
तर कधी मी प्रदीप पटवर्धन, कधी प्रसाद ओक असं. ते त्यावेळेस आमची फक्त ओझरती भेट झाली आहे.
हां. हां.
किंवा नंतर आम्ही कधी गेट टुगेदर्सना नाही, पण पार्ट्यांना 1-2 ठिकाणी भेटलोय.
हां. हां.
पण फार काही माझी त्याची ओळख नाही आहे.
हां.
पण तो एक उत्कृष्ट आर्टिस्ट आहे असं मला वाटतं.
हां. हां, हां, हां.
कलाकार पण चांगला आहे. त्याचं डिरेक्शन पण चांगलं आहे आणि त्याच्या फिल्म्स खूप लोकांना आवडत आहेत.
हां. पण तुला ह्या दिग्दर्शन म्हणजे तू आजचा मराठी सिनेमा पाहतेस.
पाहते मी.
हां, म्हणजे तू तो टच नाही सोडलाय, की मी जुनच बघत राहीन.
No, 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 not at all. मी आताचे फिल्म्स बघते, सगळ्या फिल्म्स बघते.
तू आजचा मराठी सिनेमा पाहते, तुला अभिनेत्रीमध्ये कोण असं इम्प्रेसिव्ह वाटतं?
बऱ्याच आहेत आता तशा. आणि आता ना प्रोफेशनल लुकआउट आलाय लोकांचा बघण्याचा, स्त्रियांचा पण.
हां, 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 हां.
पूर्वी कसं थोडं इमोशनल असायचं, पण आता म्हणजे त्या बिहेव पॅटर्न पण त्यांचा छान बदललाय आणि त्याप्रमाणे त्या वागतायत आणि खूप प्रोफेशनली हँडल करतायत.
हां. हां, हां. हां. हां, हां.
तर पण मला अभिनेत्री म्हणून जर प्रामाणिकपणे अत्यंत आवडते ती म्हणजे मुक्ता बर्वे.
अच्छा.
हां, खूप चांगली अभिनेत्री आहे ती.
हां, स्पॉन्टेनियस आहे.
स्पॉन्टेनियस आहे, तिच्यात एक वेगळेपणा आहे काहीतरी.
हां.
आणि तिच्याबरोबर मी तसं पाहिलं तर बऱ्याच लोकांबरोबर काम केलंय. मी डॉक्टर लागूंबरोबर काम केलंय.
हां.
मी दौरा केला होता डॉक्टर लागू, निळू फुले.
काही अनुभव?
अरे डॉक्टर लागू फार गोड होते, फारच गोड.
लागूंचा अनुभव? अच्छा.
बरं त्या काय झालं, तो दौरा होता 1992 मध्ये.
हां.
तेव्हा पण मला दुसरी मुलगी झाली होती.
अच्छा, हां.
आणि मी तेंडुलकर, विजय तेंडुलकर त्यांनी सांगितलं कमला नाटक इंग्लिशमध्ये न्यायचं होतं.
अच्छा, हां.
कुठे? अमेरिका. आणि सामाजिक कृतज्ञता निधी त्यांच्यासाठी त्यांचे पैसे गोळा करायला निळूभाऊ त्याच्यात होतेच, नंतर डॉक्टर लागू, नंतर रोहिणी हट्टंगडी होती, मोहन गोखले आणि मी त्याच्यात त्यांनी डॉक्टर तेंडुलकर म्हणाले की नाही, चारूला घेऊन जा तर मी ते नाटक देणार.
हां. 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 हां.
म्हणजे त्यांच्याकडे काय पर्याय नव्हता.
हां, बरोबर आहे. हां.
मग ते एकदा काय झालं, बाबांवरती आम्ही एक कार्यक्रम सादर केला होता सगळ्या मुलांनी मिळून, वारसा असा लाभला.
हां.
तर त्याच्यात मी डान्स केला, त्यात एंट्री घेतली.
हां.
तर डॉक्टर लागू तो कार्यक्रम बघायला आले होते मुद्दाम माझ्यासाठी.
अच्छा, हां.
कारण माझं नाव घेतलं गेलं म्हटल्यावर ही चारू कशी आहे, त्यांना माझ्याबद्दल एवढं काय कमला नाटक केलं होतं, हे केलं होतं, एवढीच माहिती होती.
हां. हां. हां.
त्यामुळे त्यांनी मग ते बघितलं, माझं ते डान्स अपिअरन्स बघितला आणि मी गाजवलं होतं स्टेज.
हां. हां, हां.
स्टेजवर उतरला डान्स म्हटल्यावर मी गाजवते अजूनही.
अच्छा, बरोबर आहे.
हां, त्यामुळे ते मी ते तो पण प्रोग्राम माझ्या नुसत्या अगदी टाळ्या माझ्या डान्सला, माझ्या डान्सच्या त्याच्यावर टाळ्या पडत होत्या, इतकं लोकांना ते आवडलं होतं माझं अपिअरन्स.
अच्छा, हां. हां.
तर ते त्यांनी बघितलं आणि मग आम्ही दौऱ्यावर गेलो. त्या दौऱ्यामध्ये आम्ही अनेक हे सादर, म्हणजे रोहिणी हट्टंगडी आपला एक कमला नाटक तर होतंच आमचं.
हो, बरोबर आहे. हां.
आणि काय काय ठिकाणी आमचे असे पण होते की ज्याच्यामध्ये निळूभाऊ सखाराम बाइंडरचा एक साजरा करायचे, डॉक्टर लागू एक वेगळं काय नाटक होतं त्याचा एक हे सादर करायचे, रोहिणी हट्टंगडी आपला एक प्रवेश सादर करायची आणि मी, रोहिणी, मोहन गोखले आम्ही मिळून एक लोककलेचा छोटा गणगवळण बतावणी सादर करायचो.
हां. अच्छा. हां, हां, हां.
त्यात पण मी पण डान्स करायचे. असं ते खूप छान आम्ही तो दौरा केला.
पण यांची काही वैशिष्ट्य अनुभवायला मिळाली?
कशाची?
लागू वगैरेंची?
काय झालं होतं तेव्हा डॉक्टर लागूंना तो आजार झाला होता ना पार्किन्सन्सचा, तर ते आपल्या ह्याच्यात होते, पण ते खूपच अतिशय सिन्सिअर कामाच्या प्रती.
हां, हां. हां. हां.
आणि मग आम्ही अक्षरशः म्हणजे तयार सकाळी झालो, तयार बियार 10 वाजले, चला रिहर्सलला.
अच्छा, शिस्त.
हां, सिन्सिअरली, शिस्तबद्ध सगळं.
हां, हां, हां.
मग रिहर्सल सिन्सिअरली आम्ही करायचो 2 ते 3 तास बसून.
हां. हां, हां.
आणि मग नंतर मग जिथे कुठे प्रयोग असेल तिथे जायचो.
हां.
राहायची सोय वगैरे आमची चांगली केली होती.
हां.
आणि आम्ही कित्येकदा कोणाच्या घरी राहायचो किंवा आम्हाला एखाद्या छोट्या हॉटेलमध्ये वगैरे, ते मॉटेल्स असायचे ना, मॉटेल्स, त्याच्यात आम्ही राहायचो.
हां. हां. माहिती आहे. हां.
तर ते छान दौरा झाला आमचा.
आणि निळू फुलेंचा अनुभव?
निळूभाऊ तर काय बापरे, त्यांचे किस्से ते आपले सांगायचे का काय त्यांचं.
अच्छा.
एकदा ते म्हणजे खूप गोड होते हा निळूभाऊ, खूपच गोड होते.
हां.
तर ते ते त्यांनी मला कित्येकदा असे म्हणजे नाटकातले, लोककलेचे, त्यांना अनुभव आलेले, सिनेमाचे असे अनेक किस्से ते त्यावेळेस सांगायचे.
सिनेमाचे हां. हां.
आणि आमचं रोज रात्री गेट टुगेदर असायचं.
अच्छा, हां. हां.
म्हणजे त्यांचं गेट टुगेदर आम्ही बसलेलं असायचो त्यांच्यामध्ये आणि मग किस्से.
हां. हां, आणि ते किस्से सांगणार.
अशा खूप चांगले एक्सपिरियन्सेस त्यावेळेस.
अच्छा. यातून शिकता आलं म्हणजे.
शिकता पण आलं. त्या लोक आता डॉक्टर लागूंबरोबर मी बाहेर कुठेच काम केलं नव्हतं.
हां.
पण बघा ना, की देवाने मला प्रत्येक माणसाशी विक्रम गोखले बरोबर काम केलंय, डॉक्टर लागूंबरोबर केलंय, अशोक सराफ बरोबर केलंय आणि आलोकनाथ बरोबर केलंय, अरुण गोविल बरोबर केलंय.
हां. हां. <chuckles> हो.
असं म्हणजे मी कामं करत असं नाहीये की मी एकदमच आउट ऑफ हे झाले होते.
हां.
त्यामुळे कामं करायचा अनुभव थोडाफार होताच. मोहन जोशी बरोबर आता एक नाटक केलं मी काही वर्षापूर्वी.
हां.
तर चालू आहे, म्हणजे कामं मध्ये मध्ये येतात, मी करते आणि गाजलं तर मला आनंद होतो, नाही गाजलं तर थोडं दुःख होतं, पण अदरवाईज चालू आहे.
हां.
म्हणजे कधी जेव्हा येतं काम तेव्हा मी आनंदाने करते, सिन्सिअरली करते.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.